नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा छोटासा असणार आहे, परंतु आपल्या काही ठराविक भगिनींना याची अडचण आलेली आहे. ठराविक भगिनींनाच ही अडचण आहे, सगळ्यांना नाही. परंतु आपण व्हिडिओ बघा आणि नक्कीच जर आपल्याला ही अडचण आली, देव करो ही अडचण आपल्याला येऊ नये, परंतु समजा आलीच, आता त्या गोष्टीला आपण काही करू शकत नाही, परंतु त्यासाठी मात्र तुम्हाला ह्या पद्धतीनं करावं लागेल. तर आजचा माझा व्हिडिओचा जो विषय आहे तो म्हणजे जर ऑबर्शन झालं किंवा स्टील बर्थ किंवा ज्याला आपण म्हणतो की उपजत मृत्यू झाला किंवा गर्भपात झाला, तर ह्या साऱ्या जर घटना घडल्या तर आता वीस पॉईंट सहा या अपडेटनंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हा बदल झालेला आहे. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. जर तुमच्याकडे हे जर घडलं तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता, अन्यथा आपल्याला गरज नाही. परंतु काही भगिनींची अडचण होती म्हणून आजचा हा व्हिडिओ करत आहे. तर बघा, गरोदर माता मॉड्यूलवर आपल्याला जायचं आहे. आता माझ्याकडे एकही उदाहरण नाही, फक्त मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजावं किंवा तुमच्या लक्षात यावं म्हणून हे फक्त तुम्हाला दाखवते. तर आपण कशा पद्धतीने जाऊ शकतो पूर्ण प्रोसेसने, फक्त इथून जरी दाखवलं तरी तुमच्या लक्षात येईल. आता समजा ही पूजा मोरे आहे, हिच्या आपल्याला तीन डॉटवर जायचं आहे. तर या दोन पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. एकतर पहिली गोष्ट म्हणजे स्तनदाचे मातेचे स्थलांतर करताना देखील पर्याय आहे, आणि दुसरा जो पर्याय आहे खाली दिलेला आहे तो म्हणजे बघा इथं मिस गॅरेज, याच्यानं देखील आपण ते करू शकतो, मिस गॅरेज, ऑबर्शन आणि स्टील बर्थ. तर बघा, मिस गॅरेज तुम्हाला माहिती आहे की ॲटोमॅटिक जो गर्भ गर्भपात होतो म्हणजे तो ॲटोमॅटिक होऊन जातो, त्याला आपण मिस गॅरेज म्हणतो. ऑबर्शन हे आपण दवाखान्यामध्ये जाऊन करत असतो गर्भपात, आणि स्टील बर्थ म्हणजे उपजत मृत्यू, जो जन्मानंतर लगेच बाळ मरतं त्याला स्टील बर्थ. तर असे तीन कॉलम आहेत. तर तुमचं याच्यातलं बालक कुठं बसतं त्याच्यात तुम्हाला ते करायचं आहे, जर जसं झालं असेल त्या पद्धतीनं. तर मिस गॅरेज हे बरेच प्रमाणात हे होत असतात, ऑबर्शन देखील होत असतात. काही बालक क्रिटिकल असलं किंवा बाळ बाळाचं वाढ नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर ऑबर्शन हे होत असतं. स्टील बर्थ हे चुकून एखाद वेळेस होऊ शकतं. तर तुम्ही इथून पण जाऊ शकता आणि इथून पण. आता तुम्हाला आधी इथून दाखवून देते, खालच्या ऑप्शनने आपण आता जाणार. याच पद्धतीने तिथे पण येतं आणि ह्याच पद्धतीने इथं पण येतं. तर बघा, याच्यातलं तुम्हाला इथं वर दिलेलंच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त हे जे खाली ऑप्शन दिसत आहे ना, तर इथं तीन प्रकारचे ऑप्शन आहेत आपल्याला, त्याच्यावर स्क्रोलिंग करते मी तुम्हाला दाखवते. बघा, इथं सगळे ऑप्शन दिलेले आहेत. पहिले बघा, गर्भस्राव जर असेल तर इथं तुम्ही क्लिक करू शकता, म्हणजे वीस वीक वीस आठवड्याचं, ते याच्यावर क्लिक करायचं आहे. जर ऑबर्शन असेल वीस आठवड्याचे प्रेग्नन्सी नंतरचं वीस आठवड्यानंतरचं, तर ते याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ऑबर्शनच आहे वीस आठवडे pregnancy due to same medical challenges, म्हणजे आता काही मेडिकल क्रिटिकल प्रॉब्लेम असेल तर तसा जर प्रॉब्लेम झाला असेल, ते जर झालं असेल तर ते तुम्ही इथं नोंदवू शकता. आणि मृत बाळाचा जन्म तर तो जर असेल तर इथे तुम्हाला क्लिक करायचं, म्हणजे एक एक ऑप्शन जे असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा ज्याच्यावर क्लिक केलं, बघा ह्या पद्धतीने क्लिक केलं की त्याच्यानंतर मग खाली तुम्हाला तारीखवर क्लिक करायचं. आता एक वरचंच तुम्हाला दाखवून दिलं की जे तुमचं असेल तसं तिथं तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि इथं तारीखवर क्लिक करायचं. बघा इथं क्लिक केलं की तुमचं कॅलेंडर ओपन होणार. कॅलेंडर ओपन करून मग आपण जे असेल ती तारीख सिलेक्ट करायची. आता मी तुम्हाला इथपर्यंत दाखवते आणि त्याच्यानंतर सादर करावर क्लिक करायचं आहे. बाकी दुसरं काहीच, कारण माझ्याकडे तसं उदाहरण नाही, फक्त मी तुम्हाला इथपर्यंत नेलं. फक्त हे जे शेवटचं ऑप्शन आहे त्याच्या शेवटच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचं इथून कुठल्या बी याच्यामध्ये बसत असेल, बघा याच्यात आलं समजा, तर याला बी तुम्हाला फक्त तारीख हे करायची. ते नसेल तर याच्यात आलं तर याच्यात तुम्हाला तारीख. आता तुम्हाला चारही पर्याय सांगितले. जर तुमच्याकडे अशी परिस्थिती असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आत्ता तुम्ही ह्या पद्धतीने जो आपण म्हटलं की गर्भपात झाला असेल किंवा तुमचं स्टील बर्थ असेल, म्हणजे ज्याला आपण उपजत मृत्यू म्हणतो, जन्मा डिलिव्हरीनंतर लगेच मृत्यू होतो तर तो असेल, किंवा मिसकॅरेज झालं असेल म्हणजे दोन ते तीन दोन ते तीन की चार महिन्याचं असतं ते झालं असेल, तर तुम्ही अशा पद्धतीने प्रत्येक कॉलम आहे ते वाचायचे आणि त्या पद्धतीने करायचं. आणि एक दुसरी पद्धत आहे तर नावासमोरच जायचं. बघा आता आपण ह्या लाभार्थ्याच्या नावासमोरच गेलो आणि ते गेल्यानंतर परत स्तनदा मातेकडे स्थलांतर करा याच्यावर तुम्हाला क्लिक करून तिथं पण हेच ऑप्शन ओपन होतं आणि इथं पण सेम या पद्धतीने ऑप्शन ओपन होतं. तर हे फक्त मी तुम्हाला तर त्याच्यात कुठं ऑप्शन ओपन होतं तर हे मात्र आपण बघून घ्यावं लागेल. आता काहींचं हे ऑप्शन ओपन होत नाही. आता बघा दोन नंबरचं ऑप्शनला तुम्हाला त्याच मातेचं दाखवते की ह्या ऑप्शनवर जाऊन देखील तुम्हाला ते पाहता येईल. बघा इथं क्लिक केल्यानंतर आपल्या वर बघा इथं वर दिलेला आहे अगदी सेम पद्धतीने मायग्रेट टू लॅक्टिंग, पण त्याच्या खाली हे करत असताना त्याच्या हे करत असताना त्याच्या खाली जर तुम्ही पाहिलं तर बघा इथं दिलेलं आहे मिसकॅरेज, ऑबॉर्शन आणि स्टील बर्थ. मग इथं फक्त क्लिक केलं म्हणजे खालची माहिती ऑटोमॅटिक ओपन होते. परंतु मी जे ऑप्शन आपल्या मातेच्या समोर आलेलं आहे त्याच्यातनं आपण करा, त्यामुळे आपल्याला काही अडचण येणार नाही. शक्यतोवर हे एक दोन उदाहरणं असतात, जास्तीचे हे उदाहरणं राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला एक ज्या मातांना अडचण आली असेल तर तुम्ही या पद्धतीने ते नोंदवू शकता, कारण की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ती माता नोंदवली जाते. पण तिचं जर ह्या पद्धतीनं जर आपण नोंदणी केली तर ते ती माता ऑटोमॅटिक पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून निघून जाईल, जिचा प्रॉब्लेम असेल ती. तर याच्यासाठी आपण ह्या पद्धतीने करू शकता. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर मात्र जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ ह्या मिळत असतील. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.